पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. चला हो, साईडला चला, साईडला चला.
गेलंय काय माहिती.
पुणेकर आधीच वाहतुकीच्या कोंडीनं त्रस्त असतात. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मंदिर भेटीमुळं रस्ते बंद करण्यात आल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. गुरुवारी सायंकाळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सारसबाग येथील महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी जाणार असल्याचं कळताच पोलिसांनी मोठा बंदोबस्त उभारला. स्वारगेट ते सिंहगड रस्त्यावरील वाहतूक थांबवण्यात आली. तसेच मंदिरासमोरील चौक पूर्णतः बंद केला. परिणामी शहरातल्या अनेक मार्गांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आधीपासूनच सारसबाग परिसरात वाहतुकीची कोंडी गंभीर होत असताना पोलीस आयुक्तांसाठी अचानक लावलेल्या बंदोबस्तामुळे नागरिकांचा त्रास अधिकच वाढला. मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान यांच्यासाठी जसा बंदोबस्त लावला जातो, रस्ते रिकामी केले जातात, तसाच बंदोबस्त पोलीस आयुक्त यांच्यासाठी लावला होता. त्यामुळे पुणेकर संतप्त झाले होते. खोचक बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेले पुणेकर यावेळी आम्हाला वाटले पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री आले आहेत असा उपरोधिक टोला लगावत होते. सारसबाग परिसरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्याऐवजी आयुक्त स्वतःच हे व्हीआयपी ट्रीटमेंट घेत असल्याचे व्यस्त असल्यानं नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.